हलकट हलकट नाही गया आज माझा
काय बोलले होते तुला? हेअरकट नाही की आज मारलं तुला?
कसं मार
निकालो
काय नाही काढलं?
कॉलेज निकालो
हे पण मी टकला झालो.
काय बोलतोय रे हा?
मी टक
की स्कूलमध्ये ना रेसेस झाली का लगेच काय करतो?
कॉलेज निकालो.
आ. इतकं बेकार आहे ना हे कॉलेज. कॉलेज काय ना याचं एक एक दिवस खरंच आम्हाला बघायचंय.
नाही.
आता मी चाललोय ट्युशनला. तुम्ही घड्याळात पाहू शकता, चार वाजले.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण?
मी थोडं शांती
थार रॉक्स आणली तुला?
थांबा पाहिजे.
एवढे बरं थारचे नावं माहिती रे. तर चला, कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल.
बघामचे बघामची पाहिजे पाहिजे
हे काय आणली तू? फायर ट्रक काय आणली? अरे वा, किती छान आहे. हे बघा, ही आहे परमची.
पाहिजे
तुम्हाला पाहिजे?
तुम्हाला पाहिजे.
देऊन दे परम, त्यांना देऊन दे. घ्या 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 परमची फायर ट्रक घ्या घ्या घ्या. चल त्यांना विचार, तुम्ही सगळे कसे आहात? कसे आहात?
कसे हात
नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे.
मला बघायचं
चला आता परम चाललाय
स्कूलला.
आणि मी रेडी झालेले, मलाही जायचंय. मला जायचंय काकांकडे, कारण सध्या चाललेले आहे काकांकडे प्रोग्राम.
मी पण येतो काकांकडे.
तू पण येतो काकांकडे? कोणत्या काकांकडे?
मी पण येतो.
थांबा, काय बोलतोय तो बघते. कोणाकडे यायचंय तुला? मी काकांकडे नाही चालली, मी चालली आहे ह्या परमला स्कूलला सोडायला.
नाही, मला पण
मी थोडी म्हटले अशी काकांकडे चालली. मी काय बोलली?
मला काकांकडे जायचं.
अरे बापरे, मी आता इथं कुठे बोलून बसले की मी कुठे चालली आहे. पमा ऐक ना, मी कुठेच जात नाही बबडी, मी तुला सोडायला येते म्हणून मी ड्रेस घातलाय. हा, तुला सोलून घरी येईल मी?
नाही.
हो, तुला सोलून घरी येईल.
नाही. नाही.
जाऊ दे मग, फायल ट्रक घेऊन टाका याची. हा नाटकं करतो ना, याची फायल ट्रक घेऊन घ्या, घेऊन घ्या. हे बघ, याची फायल ट्रक किती मोठी होते, दाखव बरं. हे बघा, बापरे, पाणी मारते तुझी फायल ट्रक अशी अशी. बापरे बापरे, मार परमवर पाणी, मार मार परमवर पाणी. परम नाटकं करतोय, परमला पाणी मार. मारू का मारू?
नाही नाही
मार मार मार. मग जाशील ना स्कूलला?
नाही.
फटकी देऊ?
नाही.
पोलीस काकांना बोलवू?
नाही.
मग जाशील ना?
हा.
मी पण काकाकडे येतो.
अरे परत तेच. अरे
मला पण काकांकडे.
मी तुला सोडायला येते म्हणून मी रेडी झालेली आहे. मी कुठेच चाललेली नाहीये, समजलं? मी कुठेच जात नाहीये. चल एकला दहा कमी. स्कूलचे शूज काढ बरं बाहेरून. पमा स्कूलचे शूज काढ, उठ लवकर. तर चला आता परमचा आवरून घेते. परमची बॉटल भरायची राहून गेलेली आहे, तेवढं करते कामं सगळे फटाफट निपटवते आणि त्याला सोडते. आणि मी कुठून बोलून बसली काय माहिती, मी काकाकडे चालली, त्याने तेच धरून ठेवलं. आता काय माहिती स्कूलमध्ये जाताना काय उद्योग करतो आणि काय नाही. तसं मी तुम्हाला सांगेलच तसं की परमने काही त्रास दिला का काय. तर चला आता पहिले मी परमला सोडून देते आणि तिकडून काकांच्या घरी जाते, न त्यानंतर शिवायला स्कूलमधून घेणार आहे आणि मग घरी येणार आहे. तर चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा, बघत राहा आजचा दिवस कसा जातो. फायनली पोचलो आम्ही घरी. घरी येतेत वाजले अडीच. हे बघा अवतार किती डेंजर होऊन गेला टू व्हीलरवर, केसांचं पूर्ण खराब होऊन जातं. कारण माझ्याकडे फक्त मध्ये एक तास होता, त्यामुळे मी व्हिडिओ घेतला नाही कुठलाच. कारण परमला सोडलं एक वाजून पंधरा मिनिटांनी आणि लगेच सव्वा दोनला सुटणार होती शिवायची स्कूल, त्यामुळे एकदम घाईघाईत थोडंफार जेवण वगैरे केलं आणि इकडे आलाय शिवाय स्कूलमधून आणि लगेच निघाली. आता पुन्हा एक तास थांबायचं आणि जायचंय शिवायला ट्युशनला सोडायला. तर चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. काय झालं
चिमटी बसून गेली चेनची,
काय झालं
चेनची चिमटी बसून गेली.
मग जरा हळू ना, असं काय करतो नेहमी घाई घाई धावपळ धावपळ. कुठे जायचं होतं तुला एवढं
चेनची चिमटी लागली इथं.
जोरात लागलं का? आ टिफिन फिनिश केला?
हा सर.
घे मग ती इडली आहे, इडली आणि चटणी खाऊन घे. आणि साडेतीनला रेडी व्हायचंय. हो मग नाही म्हणतोय हुशार. चल ऊन पडले, कपडे उन्हात टाकून देते पहिले आणि नंतर बाकीचं, कारण कपडे वाळणं जास्त मेन आहे सगळ्यातपेक्षा. चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करत राहा.
चला आता माझा घरी घरी आराम करायचा वेळ संपलाय. आता मी चाललोय ट्युशनला. तुम्ही घड्याळात पाहू शकता चार वाजले. मग आता माझ्यासोबत कंटिन्यू राहा, परत मला आपण ब्लॉग कंटिन्यू करू.
काय
कधीच मी ट्युशनमध्ये एक्स्ट्रा क्लास थांबलो नाहीये.
हा तू एक्स्ट्रा क्लास कधी करशील? इनमिन आपल्याला दोन तास करायचा कंटाळा आहे. हो ना रे? चल लवकर, चार वाजत आले, लवकर जाऊ. चला.
इतका विचित्र आहे ना हा पाऊस. मी आत्ता निघाली शिवायला सोडायला, दोनच मिनटं बघा किती वाजले, चार वाजून फक्त पाच मिनटं झाले. इतकं ऊन पडलेलं होतं, न रेनकोट घालता मी निघाली तर बघा किती सारी ओली होऊन गेली. काय यार हा पाऊस आहे ना, कधी धोका देईल ना आपल्याला, खरंच सांगता येत नाही. फक्त मोजून दोन मिनिटाचा फरक पडला. आणि त्याच्या ट्युशन जवळ अजिबात पाऊस नाही, एकदम कोरडं. आणि इकडे आली आमच्या घराजवळ, घर फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर होतं, तेवढ्यात त्याने पा किती ओलं करून टाकलं. तुमच्या सिटीमध्ये असंच चाललेलं आहे का नक्की मला सांगा. आमच्या नाशिकमध्ये तर तेच चाललेलं आहे, कधी ऊन आणि कधी पाऊस, भरोसाच नाही. मी जस्ट आता आले परमला आणि शिवायला घेऊन, येतेच सहा वाजून गेले, म्हणजे सव्वा सहा झाले. पण आता आहोंनी मनावर घेतलेलं आहे फॅमिली फोटो काढायचं, कारण एक महिना झाला परमची टीचर मला सांगते फॅमिली फोटो द्या, फॅमिली फोटो द्या. चालू आहे, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो. पण आज यावेळेस मी पक्का प्रॉमिस केलं की उद्या सकाळी देणार आहे.
कंगवा दे.
त्याच्यामुळे मी त्यांना म्हटलं की आता चला पहिले एक फोटो काढू, आणि त्या पोराच्या स्कूलमध्ये मला काही करून उद्या सकाळी द्यायचा आहे.
ये जा. कंगवा दे ए कंगवा दे.
परम परम टीचर टीचर काय म्हणे तुला?
काय स्टाईल
हेअर कट काय कटणी कैया असं बोलले?
कधी खाया
या.
हा नीट सांग काय बोलले टीचर?
नाही, नीट बोल, नीट बोल.
हेअर कट काय बोलले होते तुला?
हेलकट हेलकट नाही खाया आज माझा.
हेअर कट नाही काही
हम्म, अच्छा मारे.
अच्छा मारलं तुला.
कसं मारतात परम, कसं मारतात,
हे बघा
आणि परम
माझे
कसे
तुझा हे काय बोलला तू, हे क्या पड गए?
आज हाय बोल बोलून गेला बघीचे.
तो काय म्हणतात, तो काय म्हंटला माहिती का, म्हणे माझे केश आहे बडे गए. काय रे कशी हिंदी होती परम.
या या या
ए पावडर लाव ना पमा, जाऊ दे पमा, अशी पण गोरी गोरीचे हो ना. त्यांना सांग मी येतो फोटो काढून
मी येते फोटो काढून कॉलेज.
कॉलेज. चला. आणि फोटो काढला ना की मोबाईल मध्ये कसा येतो काय तो मी तुम्हाला नक्की स्क्रीनवर शो करेल.
सिम कार्ड पण घेऊ, सिम कार्ड पण.
हा अजून हा एक हुशार आहे, याला पाहिजे सिम कार्ड. याला काय मोबाईलची गरज आहे सांगा बरं, सांगा.
तो अशी वजाली फेकतो बरं का. माझ्याकडे आयफोन आयफोन गॅलेक्सी आहे, आयफोन तशी तशी.
या पोराचं चाललेलं आहे मला सिम कार्ड पाहिजे, सिम कार्ड पाहिजे. त्या पोराचं चाललेलं आहे हेअर कट, हेअर कट. काय कसं आहे काय खरं नाही, फक्त माझंच काही नाही का हो?
अजून कवर बनवायचे
हा अजून काय असेल तर सांगा.
बस, कवर आणि सिम कार्ड.
चला आता जातो, एक फॅमिली फोटो काढून येतो. आणि कसा आला फॅमिली फोटो नक्की कमेंट करा. फोटो काढून येईपर्यंत आम्हाला वाजले साडेसहा. आता बघा सव्वा सात वाजत आले. त्यानंतर घरातले थोडं झाडझूड वगैरे बाकी होतं ते केलं. आणि त्यानंतर थोडा वेळ बसली, म्हटलं चला आता स्वयंपाकाला लागू. तिकडे बघा माझा परम डायरेक्ट झोपून गेला आज. कधी झोपत नाही तो, पण आज झोपून गेला, कारण त्याला पण खूप थकल्यासारखं होऊन जातं. आणि तिकडे एक कार्टून आहे जो बसला आहे मोबाईल घेऊन, त्याला आता थोडा वेळ मोबाईल बघू देते, नंतर त्यालाही अभ्यासाला बसवते. आणि म्हटलं चला आता काहीतरी स्वयंपाक करूया. स्वयंपाक करायचा आहे पण काय करावं काही सुचत नाही आहे. चला आता स्वयंपाक तर करावाच लागेल, काहीतरी सुचवावंच लागेल. जर काही बनवलं नाही तर कोणी काही खाणारही नाही. चला फायनली आलो किचनमध्ये, आता काहीतरी बनवते आणि तोपर्यंत परम पण उठेल आणि मग तुमचं आणि परमचं मस्त असं छान बोलणं करून देते. ते बघा तिकडे कसं वडा वगैरे पडला आहे, खाल्लंच नाही या पोरांनी, वर ठेवून दिलं अजून. इतकं घाण करतात ना किचनमध्ये, पण मला अजिबात आवडत नाही. चला आता मी स्वयंपाक करते आणि पुन्हा तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. हे बघा हे आळशी पोरग कुठे बघा अजून कसा झोपलेला आहे बघ, त्या तुम्हाला दाखवते. ए उतना गंदा गंदा बाला,
कॉलेज निघालो.
काय नाही काढलो,
कॉलेज निघालो.
हे पण मी टकला झालो, मी टकला झालो आज.
काय बोलतोय रे हा. झोप झाली का?
मी मी कॉलेज झालो.
केवढी झोप घेतली तू? केवढी? किती वाजले आता?
कॉलेज
कॉलेज <laughs> या टायमाला या टायमाला झोपायचं असतं परम.
सहा सहा वाजेंत झोपलेला, साडेआठ वाजता उठला.
कॉलेज
आ का लेट फटके देऊ तुला, फटके देऊ. हे पोरग आहे ना, टीचर सांगत टीचर सांगत होत्या की स्कूलमध्ये ना रेसेस झाली का लगेच काय करतो,
कॉलेज निघालो. कॉलेज निघालो.
आ, <laughs> लगेच झोपून घेतो. रेसेस झाली, टिफिन खाल्ला का लगेच डुलकी येते त्याला.
कॉलेज निघालो.
आणि आता पण लगेच झोपून घेतलं. एवढा कसा झोपाळू आहे तू एवढा? हम्म त्यांना नमस्कार कर, नमस्कार कर.
कॉलेज निघालो. कॉलेज
नाही बोलत त्यांच्याशी, बोल ना मग त्यांना, मग नमस्कार.
बेटा कॉलेज निघाले.
याला बॅड म्हणा सगळ्यांनी.
Bye
Param is a.
Bad
college.
<laughs> आणि इकडे चाललाय शिवायचा अभ्यास. हे बघा इकडे
शिवानी बोलू दादा.
दादा बोलू बरं, इकडे चाललाय दादाचा अभ्यास.
पाय एवढं
हा आणि आज लर्न पण करायचंय हा, ट्युशन मध्ये सांगितलंय त्या प्रकारे.
हे बघा, हे बघा आमची थाल.
काय हा तुम्ही फक्त थारच दाखवा झोपाळू. चल आता हेअर कट करून घ्या.
मी मी मी
हेअर कट करायचा आहे ना?
मी घेऊन जातो याला बर का.
कॉलेज
टीचर काय म्हणता मग हेअर कट कसं बोलता तुला?
हेअरकट नाही किया.
कितने किया
जोरात सांग. Hair cut इतकं बेकार आहे ना हे कॉलेट कॉलेट काय ना याचं एक एक दिवस खरंच आम्हाला बघायचंय.
मी घेऊन जाऊ तिला, छोटीला घेऊन जाऊ.
नाही करे.
तेव्हा कॉलेट.
तुम्ही माझा मोबाईल लावू.
चला आता माझा स्वयंपाक तसा होत आला आहे. केलंय शेवगा आणि पोळ्या, राहिली आहे खिचडी. आणि ती खिचडी हा जो प्रकार आहे तो आमच्याकडे रोज असतो, नको शिवाय रोज असतो, त्याच्यामुळे खिचडी लावते. त्यानंतर किचन ओटा साफ करते, तेवढ्यात आहो येतील, मग जेवणं होतील आणि नंतर डायरेक्ट तुम्हाला ब्लॉग एंड करेल.
नाही खाल्ली रे, नाही खाल्ली.
चला मग असाच ब्लॉग
कंटिन्यू करा.
परम.
कंटिन्यू करा.
चला आवरले माझे सगळे कामं. बघा किती बापरे, अकरा वाजून पाच मिनिटं होऊन गेले. आज आहे ना खूपच लेट झालंय मला सगळं आवरायला, कारण झालं असं की बसले मी reel edit sorry reel edit करत इन्स्टावर टाकण्यासाठी, तर गेला टाईम होऊन. त्यानंतर पुन्हा आहो आले, मग थोडंसं बाकी होतं काम एडिटिंगचं, ते करत बसले. टाईमच टाईम झाला. त्यापुढे जेवण वगैरे खूप सारं लेट झालंय आज. आणि एवढं अकरा वाजले तरी माझा पमा बघा. पमा इकडे ये, तू काय करून आला?
दाखवा मला पण.
काय केलं हे केसांना? कोणी हेअरकट केला? अहो आवाज कमी करा दोन मिनिटं. कोणी केला हेअरकट? अरे वा, ये बा शायनिंग पा शायनिंग. आ आ असं असं <laughs> बघितला कसा आहे माझा पमाचा हेअरकट? नक्की
कमेंट करा.
कमेंट करा तेव्हा शायनिंग पा. परम त्यांना म्हण माझा हेअरकट आवडला का?
आणि माझ्या हलकत आवडला का?
नक्की.
दादाचे पण झालं.
शेवडे दाखव.
दादाचा दादाचा
दाखव दादा.
तिकडे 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 जाय.
पण हेअरकट. दादा येणार नाही दाखवायला. अरे दादा येणार नाही,
मला नाही.
उठ शिवाय
उद्या येईल उद्या येईल. अहो असा कुठे याच
हा, काय नाही काय नाही, उघडा उघडा जाय.
तो उघडा उघडा येत नाही. अरे परम ते पा दाखवू का शिवाय? परम आता त्याचं म्हणणं आहे की दादा तू पण हेअरकट दाखव. आणि परम शिवायने केलेलं एक. अरे हो ना, शिवाय नेमका झोपलेला होता. अरे शिवाय मी तुला वरच वर दाखवेल, नको ती पॅन्ट घालू, ते फक्त शर्ट घाल. अरे अकरा वाजले, लोकांना माहिती आहे आता झोपायचा टाइम आहे. ठीक आहे जाऊ दे. चला हा शिवाय यायला खूप लेट करतोय, मी आता ब्लॉग एंड करते. अरे वरती तर घाल ना पहिले, काय पोरगे बाई हे. हे याच्यामुळे झालं सगळं, पामामुळे. चल रे पामा, तुझा आणि त्याचं हेअरकट सेम सेम आहे ना, दाखव त्यांना, सांग माझा आणि दादाचं हेअरकट सेम सेम.
उठ रे उठ रे.
हा ये इथं उभा राहा, चल सांग त्यांना. किती वेळा ते मागे फिरून फिरून हेअर कट दाखवत हे पोरग. तू येणार आहे का? का मी ब्लॉग एंड करू? मला एंड करायचा आहे बाबा, अजून मला ब्लॉग एडिट करायचा आहे. इतके सारे काम पडलेले आहेत ना, अजून अकरा वाजत आलेले. हा असा हेअरकट दाखवणार आहे का तू?
मी टकलावून आलोय, मी टकलावून आलोय.
अरे टाइमपास बंद कर. हा हे बघा, हा आहे शिवायचा हेअर कट.
चल बाय बाय.
हेअर कट दाखवण्यासाठी पोराने एवढे सारे कपडे घातले. अरे मी नाही दाखवलं, नाही दाखवलं. काढ कपडे काढून घेऊन झोपून घे.
अरे अरे बंद बंद कर बंद.
अरे ठीक आहे, चला पमा उठ, इकडे ये. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा,
आणि छान छान
कमेंट करा, पण
आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आमच्या चॅनलला जाऊ दे, नाही बोलत का मी बोलते.
बंद
हा बोल, आमच्या चॅनलला
लाईक करा.
तोपर्यंत चला, तोपर्यंत बाय, गुड नाईट. पमा भेटूया
चल का.
नेक्स्ट व्लॉग मध्ये. चला बाय, गुड नाईट.